नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजची विविध बाजार समित्यांच्या जसे शेतीविषयक माहिती बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत सध्या बाजारात कापसाची स्थिती कशी चालू आहे, कापसाला कशा प्रकारे मागणी मिळते, येणाऱ्या काळामध्ये कापसाचे भाव कुठपर्यंत वाढतील, तज्ज्ञांचे काय मत, याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. देशातील बाजारात नवीन कापसाची आवक सुरू झाली असून हमीभावापेक्षा प्रति क्विंटल 1000 ते 1500 रुपयांनी कमी आहेत. उत्पादन घटण्याची शक्यता आणि आयात शुल्क रद्द केल्याने दुहेरी परिणाम बाजारभावावर दिसून येत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपला कापूस हमीभाव केंद्रावर विकण्याचा विचार करावा असे आवाहन तज्ज्ञांनी व्यक्त केले आहे. तर सविस्तर माहिती बघूया आपण. देशातील काही राज्यामध्ये नवीन कापसाची आवक बाजारात सुरू झाली आहे. मात्र शेतकऱ्यांच्या चिंतेचे भर घालवणारी बातमी म्हणजे या कापसाला हमीभावापेक्षा प्रति क्विंटल 1000 ते 1500 रुपये कमी दर मिळत आहे. सध्या पंजाब, हरियाणा आणि राजस्थान या उत्तरेकडील राज्यामध्ये कापसाची आवक वाढली असून तेथे कापसाला प्रति क्विंटल 6800 ते 7200 रुपयांचा दरम्यान भाव मिळत आहे. उत्पादन घटूनही दर कमी काय आहे, दबावात काय ते आपण बघूया. यावर्षी देशात कापसाची लागवड कमी झाली असून आहे. तसेच अनेक राज्यामध्ये पावसामुळे पिकाचे मोठे नुकसान झाले आहे. त्यामुळे कापूस उत्पादनात घट होण्याचा अंदाज अमेरिकेच्या कृषी विभाग म्हणजे USDA देशातील उद्योगांनीही वर्तवला आहे. असे असताना बाजारभाव मात्र दबावातच आहे. याची प्रमुख कारणे म्हणजे आंतरराष्ट्रीय बाजारातील मंदी आणि केंद्र सरकारने कापूस आयातीवर 11% शुल्क काढून टाकण्याचा घेतलेला निर्णय. आयात शुल्क रद्द केल्याने देशात कापसाची आयात वाढली असून याचा थेट परिणाम देशांतर्गत बाजारभावावर होत आहे. हमीभाव किती आहे ते बघूया आपण आता. केंद्र सरकारने यावर्षी लांब धाग्याच्या कापसासाठी 8110 रुपये प्रति क्विंटल तर मध्यम धाग्याच्या कापसासाठी 7710 रुपये प्रति क्विंटल हमीभाव जाहीर केला आहे. मात्र सध्याचे बाजारभाव खूपच खाली आहे. शेतकरी काय करावे, शेतकऱ्यांनी काय करावे, सध्या परिस्थिती कापूस उत्पादक शेतकऱ्यांची काय करावे याबाबत तज्ज्ञांनी महत्त्वाचा सल्ला दिला आहे. तर CCIला कापूस विकावा का? बाजारभाव दबावात असल्याने शेतकऱ्यांनी शक्यतो आपला कापूस भारतीय कापूस महामंडळ म्हणजे cotton cooperative of India CCCI हमीभावाने विकण्याचा नियोजन करावे. त्यामुळे किमान हमीभाव तरी पदरात पडेल. ओलाव्यावर लक्ष द्यावा. CCIला 12% ओलावा असलेला कापूस खरेदी करते. सध्याच्या पावसाळी वातावरणामुळे आणि आगामी थंडीमुळे कापसात ओलावाचा जास्त असू शकतो. त्यामुळे कापूस विकायला नेण्यापूर्वी तो योग्य प्रकारे वाळवणे आवश्यक आहे. ऑनलाईन नोंदणी अनिवार्य आहे मित्रांनो. यासाठी CCIला कापूस विकण्यासाठी कपास किसान ॲप या ॲपच्या ऑनलाईन नोंदणी करणे अनिवार्य आहे. देशातील सुमारे 60 लाख कापूस उत्पादकांपैकी आतापर्यंत 16 लाख शेतकऱ्यांनी नोंदणी केली आहे अशी माहिती CCIने दिली आहे. CCIची खरेदी केंद्र कधीपासून सुरू होणार आहे ते आपण बघूया. CCIला 1 ऑक्टोबरपासून पंजाब, हरियाणा आणि राजस्थानमध्ये खरेदी केंद्र सुरू केले आहे. महाराष्ट्र, गुजरात आणि मध्य प्रदेशात 15 ऑक्टोबरपासून तर कर्नाटक, तेलंगणा आणि आंध्र प्रदेशात 21 ऑक्टोबरपासून केंद्र सुरू करण्याचा CCIने नियोजन केले आहे. यावर्षी देशभरात 550 खरेदी केंद्र उघडणार जाणार असून त्यापैकी 100-150 केंद्र महाराष्ट्रात असतील. तर अशाच प्रकारची माहिती मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.